टेंट लावला होता तिथं काय झालं रिसॉर्टच्या बाहेर?
तिथं ना मग टेंट वगैरे लावला. त्यांनी सांगितलं होतं नॉनव्हेज वगैरे करू नका तुम्ही. त्यांनी आधीच आम्हाला जायला नकार दिला होता की नका जाऊ तुम्ही, तरी पण आम्ही हट्ट केला आणि तिथे गेलो. गेल्यावरती हो, जंगलात गेलो होतो.
कुठं जंगलात गेला होता का तुम्ही? हं,
तिथे टेंट लावला आम्ही. टेंट लावल्यावरती ते म्हणले की नॉनव्हेज वगैरे करू नका, तुम्हाला व्हेजच इथं खायचं असेल तर तुम्ही व्हेजच खावा.
हं,
आम्हाला स्ट्रिक्टली त्यांनी वॉर्निंग दिली होती. तरी पण आम्ही म्हणलं नाही, आम्हा म्हणजे आम्हाला इथं नॉनव्हेजच करायचं आहे, कारण सगळे सगळे नॉनव्हेज खाणारेच होते.
हं.
मग म्हणल्यावरती
तुम्ही जंगलात नॉनव्हेज केलं रात्रीचं?
हो, रात्रीचं सगळं सिक्स्टी फाय वगैरे सगळं केलं होतं, भरपूर जेवण केलं.
हं. आणि पाण्याची सोय कशी काय होती मग? पाणी कुठनं घेतलं होतं तुम्हाला?
तिथं पाण्याच्या तिथं नदी होती.
म्हणजे तुम्ही नदी शेजारीच लावलं टेंट?
हो, नदी शेजारीच टेंट लावला होता.
हां. मग भीती नाही का वाटली एवढ्या जंगलात नदी शेजारी टेंट लावायचा?
एवढा म्हणजे मनात कोणाच्या काही विचार नव्हता आला त्यावेळेस, म्हणून आम्ही असं निर्धास्तपणे होतो.
हं, हं,
म्हणून मग तिथे टेंट लावला आणि कोणाच्या मनात काहीच नव्हतं.
हं,
मग तिथे गेला म्हणजे जेवलो वगैरे, रात्रीचं जेवण वगैरे झालं. म्हणजे आधी जेवण वगैरे रेडी केलं आम्ही, सिक्स्टी फाय वगैरे भरपूर जास्त जेवण केलं होतं. म्हणजे या हिशोबाने की सकाळ पण आपण जेवण वगैरे खाऊ पोटभर आणि इथून निघूया. मग त्याच्यानंतर जेवण झाल्यावरती उशिरा जेवण झालं आमचं खूप, एक बारा ते साडेबारा वाजले आम्हाला जेवण जेवण व्हायला आमचं.
हं,
तर मग बारा साडेबारा वाजले, जशी जशी रात्र होत होत आली ना तसं तसं आम्हाला जरा झा म्हणजे झाडीमधनं असे आवाज यायला लागले नाही का, कुजबुजलेले असे तरी काहीतरी.
हं, हं, हं,
तर मग काय झाडीमधले आवाज, तरी पण आम्ही ते इग्नोर केलं. पण आमच्यातला जो एक होता ना
हं,
तो जरा लक्ष देऊनच होता.
हं,
तो म्हणला अरे झाडीमधनं काहीतरी आवाज येतोय.
हं,
तर मग त्याच्यामुळे बाकीचे पण खूप घा घाबरले. मग बाकीचे म्हणले कोण चोर वगैरे तर असेल, कारण आमच्याकडे पैसे वगैरे खूप होते, कॅश होती तेव्हा.
हं, हं,
कारण कुठे काही गरज लागली तर आम्हा आम्ही म्हणजे नडायला नको म्हणून आम्ही कॅश घेऊन गेलो होतो भरपूर.
हं,
तर त्याच्यानंतर काय झालं, मग झाडीमधने आवाज वगैरे यायला लागले.
हं, हं,
मग त्याच्या म्हणजे एक आम्ही तरी पण म्हणजे ते इग्नोर केलं. आणि त्याच्यानंतर काय झालं, आम्ही शेकोटी वगैरे करून बसलो.
हं.
तिथे आमची म्हणजे भरपूर असं गाण्या म्हणजे गाणी वगैरे बोलून, असं गाणी वगैरे म्हणून ते दमशिराज खेळ वगैरे असतात तसं सगळं खेळ वगैरे झाले. ते खेळ होता होता आम्हाला वाजले.
तिथं पूर आला होता वाटतं तिथं तुम्ही गेला होता तिथं.
असं का?
हां, म्हणजे तेच की आता बा गाणे होता होता आम्हाला वाजले तीन, दोन म्हणजे दोन तीन वाजले आम्हाला.
हं,
मग दोन तीन वाजताच काय झालं, अचानकच ना आम आमचा जे टेंट होता ना तिथेच अचानकच पूर आला.
हं, हं,
जी दंगी होती ना तिथने पूर आला.
हं,
आम्ही पटापटा सगळं उचललं, टेंट वगैरे सगळं, ती भांडी आहेत ना, जेवण आहे ते एका झाडाखाली ठेवलं.
हं, हं,
ते टेंट म्हणजे सगळं साहित्य त्यांचं होतं ना ते एका झाडाखाली ठेवलं आणि आम्ही एका दिशेने चालू लागलो.
हं,
आता कुठे जायचं कुठे जायचं कुठे, म्हणजे रस्त्याच्या दिशेने आम्हाला काही कळेनासच झालं की आम्ही रस्ताच चुकलो अचानक.
हं,
आता इकडे जाऊ का तिकडे जाऊ, आणि सोबत पण आमचे खूप जण होते. मग एका दिशेनं अ, असा एक रस्ता दिसला आम्हाला की ॲटलिस्ट इथून तरी आम्हाला काहीतरी मार्ग सापडेल.
हं,
मग तिथून पुढे गेलो. पुढे गेल्यावरती लांब एक ना अशी छोटीशी झोपडी दिसली होती.
हं,
त्या झोपडीमध्ये ना एक लहान मुलगा आणि असे अ, आजी आजोबा सारखे म्हणजे असे कोणतरी दिसत होते आम्हाला.
हं,
मग तिथने ति तिथून मग त्यांना विचारलं आम्ही तिथे जाऊन की असं असं आम्ही हरवलोय, आम्हाला रस्ता सापडेना, आम्ही इथे पिकनिकला आलो होतो असं.
हं, हं,
मग त्यांना विचारलं की आम्हाला इथून नाही का बाहेर पडण्याचा रस्ता तुम्ही दाखवाल का, नाही का सांगाल. तर ते जरा विचित्रच वाटत होते नाही का.
हं,
म्हणजे मग त्यांनी असं काहीच न बोलता फक्त आम्हाला असं बोट करून दाखवलं.
हं,
म्हणजे बोलले तर नाहीच काही, फक्त असं बोट करून दाखवलं.
हं,
तर ते आम्हाला विचित्र वाटतं, आम्ही जाऊ देत म्हणलं, ॲटलिस्ट आपल्याला रस्ता तरी कळाला. मग जे बाकीचे फॅमिली फ्रेंड्स होते त्यांना सोबत आम्ही घेऊन गेलो, त्या रस्त्याने निघालो.
हं,
मग चालता चालता काय झालं, आम्ही पोचलो एक असं आम्हाला वेगळंच वाटलं तो रस्ता जरा.
हं,
आणि पोचलो नंतर आम्हाला तिथे गेल्यावरती कळालं की हा डोंगर म्हणजे टेकडी आहे, आपण एका डोंगरावर पोचलोय, टेकडीवरती.
हं, हं,
मग तिथे पोचल्यावरती सगळ्यांच्या फोनला अचानकच रेंज म्हणजे रेंज अजिबातच नव्हती. जेव्हापासून आम्ही ना त्या टेंट लावला होता ना तेव्हापासून जी रेंज गेली होती.
हं, हं. मग काय टेकडीवर आली का रेंज?
हा, मग तिथे गेल्यावरती ती रेंज आली अचानकच.
मग काय फोन आले असतील सगळ्यांचे पटापटा.
सगळ्या हो, सगळ्यांचे फोन अचानकच वाजू लागले.
हं, मग काय म्हणले?
अचानकच वाजू लागल्यावरती जे फोन वाजत होते ना ते रिसॉर्टवाल्यांचेच होते. त्यांनी फोन कॉल्स वगैरे केले होते की कुठे तुम्ही, नाही का, असं असं आम्हाला दिसत नाही आहे.
हं,
मग ते तिथे आले. मग नाही, आम्ही फोन केले त्यांना, कॉल बॅक केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही हरवलो आहे नाही का.
हं, हं,
मग आम्हाला म्हणजे काहीच रस्ता सापडत नाही वगैरे.
हं.
थांब जरा एवढं.
बापरे.
हं. तुम्ही फोन केले त्यांना, कॉल बॅक केला?
हां, तर आम्ही त्यांना ना कॉल बॅक केला.
हं,
त्यांना सांगितलं, त्यांनी विचारलं आम्हाला की तुम्ही कुठे आहात वगैरे. तर मग आम्ही सांगितलं की आम्ही ना अशा अशा ठिकाणी आहोत, आम्हाला एक टेकडी सापडली, आम्ही तिथे आहोत.
हं,
मग ते म्हणले तुम्ही तू कुठेही जाऊ नका. आणि आम्ही आम्ही त्यांना हेही फोन करून सांगितलं की आम्हाला एक छोटीशी झोपडी भेटली. फोनवरच सांगितलं की आम्हाला एक छोटीशी झोपडी भेटली होती, त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला, तिथे असे असे लोक होते, त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला काहीच न बोलता, म्हणून आम्ही त्या मार्गाने आलोत.
हं, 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 हं,
तर ते बोलले की तुम्ही ठीक आहे, तुम्ही तिथपर्यंत आलात, तिथून पुढे जाऊ नका आणि तिथून तुम्ही कुठेच हलू नका, आम्ही येतो तुम्हाला घ्यायला.
हं, हं,
मग तोपर्यंत सकाळ झाली होती, म्हणजे सगळं उजेडलं होतं. मग उजेड पडल्यावरती ते आले तिथे, आम्हाला घेऊन गेले.
हं,
आणि तिथे म्हणजे आम जाता जाता तर ना ते आम्हाला घेऊन गेले घरी.
हं,
नाही म्हणजे घरी आपलं रिसॉर्टवर जाता जाता काय झालं की आमच्यातले काही जण मागे बघत होते, तर टेकडीवरनं मागे बघता म्हणजे बघताच असं वाटलं होतं की थोडं जर अजून पुढे गेलो असतो ना तर आम्ही संपलो असतो.
हं, हं.
तिथनं आमची परत येण्याची शक्यताच नव्हती, संपलीच होती.
काय टेकडे काय दरी होती का?
दरी म्हणजे ते वेगळंच होतं काहीतरी असं खाली प म्हणजे खाली असं खूप हा दरीसारखंच होतं ते.
पडण्यासारखं. हं. पुढं काय झालं? रिसॉर्टवाले काय बोलले?
मग ते हा रिसॉर्टवर गेलो आम्ही वापस, ते ते लोक आम्हाला घेऊन गेले रिसॉर्ट.
पुराचा काय अपडेट दिला त्यांनी रिसॉर्टवर गेल्यावर?
मग त्यांना सांगितलं की आम्ही की असं असं नाही का पूर आला होता वगैरे वगैरे.
हं,
तर ते म्हणले असं काही पूर वगैरे नव्हता नाही का, काल असं काहीच घडलं नव्हतं.
हं.
तर आम्ही त्यांना विश्वासात घेऊन सांगत होतो की हो असंच झालं असं झालं, ते आमचा विश्वास करत नव्हते.
मग नक्की काय घटना घडली होती?
हा,
नक्की काय झालं शेवटी?
म्हणजे ॲक्च्युली काय झालं होतं, त्यांचे जे वयस्कर आजोबा होते ना, त्यांना ते त्यां म्हणजे ते ते तिथे खूप वर्षापासून असतात, त्यांना ती सगळी तिथली माहिती आहे.
हं, हं,
तर त्यांनी आम्हाला काय सांगितलं की तिथे एक तुम्ही बरं झालं नाही का तिथे कोणाचं ऐकलं नाही, कुठे गेला नाहीत, कारण तिथे ते टेकडी म्हणजे टेकडीवर तुम्ही गेलात ना, त्या टेकडीवर भूते असं असं काहीतरी आहे नाही का, प्रेतात्मा वगैरे.
हं, हं,
तर ते बोलून घेतं आणि तिथे जर बोलून घेतलं ना तर जी व्यक्ती तिथे जाते ना ती स्वतःच तिथे आत्महत्या करते, म्हणजे खाली पडून जीव देते, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं.
हं, हं,
जे वयस्कर आजोबा होते ते, ते त्यांचं म्हणजे खूपच वयस्कर होते ते.
हं, हं.
मग तेव्हा कळालं आम्हाला की आपण ना खूप असं अप्रतिम वाचलं, घाण एकदम, नाहीतर वेगळं हो म्हणजे ते आत्मा आ हो जाणवलं होतं, पण आम्हाला काहीच वाटलं माहिती आहे का चोर वगैरे असेल, असं वाटलं होतं.
म्हणजे इथं काहीतरी वेगळं आहे. म्हणजे तिथं काहीतरी वेगळं आहे असं कळलं का? तुम्हाला काय जाणवत होतं का? काहीतरी वेगळं? हं, हम्म, हम्म.
पण असं काही मनात नव्हतं आलं की असं काहीतरी असावं म्हणून, असं झालं होतं.
हम्म.